जय विश्वकर्मा, जय क्रांती. मागील 1.5 महिन्यापासून आपण सामाजिक न्यायासाठी आंदोलनाच्या दिशेने एक मोठी जागृती समाजामध्ये तयार करण्यामध्ये आपण यशस्वी झालेलो आहोत. बांधवांनो, आज महाराष्ट्रामध्ये विविध समाजाचे मोठ्या मोठ्या प्रमाणामध्ये, लाखोच्या प्रमाणामध्ये मोठे मोठे आंदोलन होत आहेत, मोर्चे निघत आहेत आणि यामध्ये आपल्यासारखा एक गावात खेड्यामध्ये विखुरलेला, अल्पसंख्याक असलेला, कुठलाही सामाजिक प्रतिनिधित्व, राजकीय प्रतिनिधित्व नसलेला हा छोटासा समाज आंदोलन करतोय, ही सर्वात मोठी हिंमत आहे. आणि आपलं आंदोलन हे आपल्या सामाजिक न्यायासाठी आहे. हे आंदोलन कोण्याही जातीच्या विरोधात नाही. या आंदोलनामधलं नेतृत्व हे या कष्टकरी वर्गातून आलेलं नेतृत्व आहे. या आंदोलनाचे खरे नेते तुम्हीच आहात आणि हेच अपेक्षित होतं. आज आरक्षणाच्या नावावर ज्या पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये एक अराजक आणि जातीय द्वेषाचं राजकारण उभं आहे, या जातीय द्वेषाच्या राजकारणामध्ये आरक्षणाचा मूळ हक्कदार असलेला बलुतेदार समाज हा दोन्ही बाजूने गृहीत धरलेला आहे. एक तर शासनाच्या नजरेमध्ये कुठेही या मूळ ओबीसीच्या हक्कदारांचं प्रतिनिधित्व नाही आणि दुसऱ्या बाजूनं ओबीसीचे जे स्वयंघोषित नेते आहेत यांच्यासाठी आरक्षणाचा मुद्दा हा केवळ एक राजकीय मुद्दा बनलेला आहे. आज आपण ज्या दिशेने जात आहोत ती दिशा ही सामाजिक न्यायासाठी एका समाजानं आपल्या परिस्थितीचं अवलोकन सरकारला करून देण्यासाठीचा हा प्रयत्न आहे. महाराष्ट्रामध्ये एकूण 360 जातीचा हा ओबीसी प्रवर्ग आहे. या ओबीसी प्रवर्गामधल्या या आरक्षणाचा जर आपण मागोवा घेतला, त्यामध्ये आपण ज्या ओबीसी प्रवर्गामध्ये येतो त्या ओबीसी प्रवर्गासाठीचा म्हणजे मंडल आयोगाच्या अंमलबजावणीचा संघर्ष हा समाजवादी, आंबेडकरवादी आणि त्यांनी त्यांच्या सोबतीला घेतलेल्या या बलुतेदार वर्गातून होतो. म्हणजे आजही बलुतेदार वर्ग हा या व्यवस्थेमधला आयडेंटिफाईड ओबीसी आहे.
नामदेवराव अप्पांनी मंडल अंमलबजावणीसाठी 1980 पासून 92 काळापर्यंत सरकारच्या विरोधामध्ये राहून हा संघर्ष केला. राष्ट्रीय पातळीवर बहुजन चळवळीमध्ये ज्या काही घडामोडी घडल्या यामध्ये स्वर्गीय नामदेवराव सुतारांचं मोठं योगदान आहे. त्यानंतर 1994ला महाराष्ट्रामध्ये मंडल आयोग लागू करण्यात आला आणि मंडल आयोग लागू केल्यानंतर ज्या पद्धतीनं मंडल आयोगाचे निकष होते, मंडल आयोगामधला जो अपेक्षित न्याय होता तो या ओबीसी प्रवर्गातील समाज घटकांना मिळणं अपेक्षित होतं. परंतु आज 1994 पासून ते आजच्या काळापर्यंत म्हणजे या 30 वर्षामध्ये ओबीसी आरक्षणाच्या पासून आरक्षणामध्येच राहिलेले अनेक समाज घटक हे त्याच्या सामाजिक न्यायापासून, आरक्षणापासून वंचित आहेत. आज जर आरक्षणासाठी आपला आता अत्यंत असा जीवन मरणाचा प्रश्न झालेला, आरक्षणावरून लोक जीव देत आहेत, लोक एकमेकांचे जीव घेत आहेत, मग या 30 वर्षामध्ये आरक्षणामध्ये असलेले म्हणजे 1900 मंडल आयोगाच्या अंमलबजावण्यापूर्वी असलेल्या मूळ याद्यापासून आम्ही बलुतेदार होतो, तर आमच्यामध्ये कुठं आमचा काही कोणता विकास झाला, या सगळ्या बाबी आपण विचारात घेतल्या पाहिजे. आज मोठ्या मोठ्या व्यासपीठावरून ओबीसीच्या नावानं जिथं कुठं काही मोठे मोठे आंदोलन होतात त्या ठिकाणी आमचं सुतार, लोहार, कुंभार, न्हावी, धोबी, गुरव, रामोशी, वडार हे नावं जाणीवपूर्वक घेतले जातात. आज यांच्या आंदोलनामध्ये आमची आठवण का झाली? आम्ही तर मागच्या 30 वर्षापासून होतो ना आरक्षणामध्ये. जेव्हा जेव्हा ओबीसीवर संकट येतं त्या त्यावेळेस इथल्या या ओबीसी मधल्याच प्रस्थापित लोकांना या ओबीसी प्रवर्गामधलं दारिद्र्यपण दाखविण्यासाठी आमच्यासारख्या या गावगाड्यामधल्या अगदी कुठल्याही गिनतीत नसलेल्या समाजाची आठवण येते. आणि ज्या ज्या वेळेस मोजक्या 4-5 जातीचा या ओबीसी आरक्षणावर मग तो नोकरीतला असेल, सामाजिक न्यायाचा असेल किंवा कोणत्याही संधीचा असेल आणि त्याही पुढे जाऊन राजकीय प्रतिनिधित्व असेल, प्रतिनिधित्वाचा असेल, त्यावेळेस या मोजक्या 4-5 जातीची ही मक्तेदारी ओबीसी प्रवर्गावर लादलेली आहे. आजही बघा तुम्ही, कालचा हा बीडचा मेळावा बघा, काय घडलं त्याच्यामध्ये. पुन्हा माधव जिवंत करा, माधव करा की माधवराव करा, म्हणजे पुन्हा तुमच्या या 5-6 जातीला पुन्हा या ओबीसी प्रवर्गावर राजकारण करण्यासाठी प्रस्थापित करायचं असेल तर उर्वरित असलेल्या या आमच्या 350 जातींनी काय करायचं? स्वतःला ओबीसी नेते म्हणून घेणारे हे सगळे राजकीय गुलाम याच्या विषयी एकही शब्द तोंडातून बोलू शकत नाही, कारण यांचे बाप हे सत्तेवर बसलेले प्रस्थापित आहे. कायद्याचंच बोलायचं झालं तर महाराष्ट्रामध्ये मंडल आयोगाच्या अंमलबजावणीनंतर 1994 नंतर जे काही कायदे झाले यामध्ये महाराष्ट्र राज्य मागासवर्ग आयोग हा 2005च्या कायद्यामधल्या काही तरतुदी काढल्या, तर त्याची पूर्तता करण्यासाठी एकही बोलणार नाही. काय आहे त्या तरतुदी? कायदा काय म्हणतो? दर 10 वर्षाला ओबीसी आरक्षणामध्ये असलेल्या सर्व समाजाचं हे सामाजिक सर्वेक्षण झालं पाहिजे. त्यानुसार एक सूची तयार झाली पाहिजे. शासनाकडे ज्याला आपण इम्पेरिकल डाटा म्हणतो तो डाटा असला पाहिजे आणि त्या माध्यमातून या ओबीसी आरक्षणाचा लाभ कोणत्या समाजाला कुठपर्यंत मिळाला, जे समाज प्रगत झाले किंवा जे समाज वंचित झाले यांच्यासाठीचे फेरबदल करण्याचा तरतूद आहे. का 30 वर्षामध्ये आमचं सर्वेक्षण झालं नाही? आज आपण जातनिहाय जनगणना म्हणतो, होईल ना, जातनिहाय जनगणना होईल. जातनिहाय जनगणनेतून काय होईल? फक्त त्या जातीची माणसं मापल्या जातील, परंतु त्यांचा जो सामाजिक स्तर आहे तोही कुठेतरी नोंद झाला पाहिजे. आम्ही विश्वकर्मा समाज या ओबीसी प्रवर्गातला मूळ हक्कदार समाज, गाव गाड्यामधले असलेल्या या बलुतेदारांना म्हणजे आयडेंटिफाईड ओबीसींना घेऊन आमच्या मागण्या जे शासनाच्या कायदेशीर निकषात बसतात, ज्यामध्ये आमची मागणी ही महाराष्ट्रामध्ये मंडल आयोगाच्या अंमलबजावणीनंतर ज्या 27% आरक्षणामध्ये वर्गीकरण केलं आणि अगदी एका एका जातीला तुम्ही टक्केवारीनुसार न्याय दिला, तर त्या जातीच्याच बरोबरीनं आज आम्ही 30 वर्षानंतरही अत्यंत मागास आहोत. पाहिजे तर तुम्ही सर्वेक्षण करा, आयोग नेमा, समित्या नेमा. ही मागणी आजच्या प्रस्थापित असलेल्या ठरलेल्या राजकारणाच्या कोणत्याही मेळाव्यामध्ये नाही. तर या चर्चेसाठी कुठंतरी आपल्याला सरकारला बोलणं गरजेचं आहे. आज भारतामधल्या एक तामिळनाडू, बिहार सारख्या अशा 12 राज्यामध्ये आरक्षणाच्या मर्यादा ह्या ओलांडून 70-70% पर्यंत आरक्षण गेलेलं आहे. मग महाराष्ट्रामध्ये एकटा मराठा समाज आला तर त्याच दिशेने त्या समाजाची ताकद एकत्र घेऊन कुठंतरी शासनाकडे आपण या वाढीव आरक्षणासाठीच आंदोलन उभं केलं पाहिजे. बांधवांनो, या सगळ्या गोष्टीचा विचार करून आपण आपल्या सामाजिक न्यायासाठी आंदोलनाच्या दिशेने जात आहोत. हे आपलं आंदोलन हे शासनाला लक्षवेधी ठरणार आहे. आमची दुसरी मागणी आहे की महाराष्ट्रामध्ये अनेक छोट्या मोठ्या बलुतेदार जातीसाठी, विविध समाजासाठी महाराष्ट्र शासनाने या अलीकडच्या काळामध्ये महामंडळ जाहीर केली, आर्थिक महामंडळ. मुळात हे महामंडळ स्वतंत्र करायला पाहिजे, परंतु यांना ओबीसी महामंडळाचे उपकंपनी म्हणून शासनाने केलेलं आहे. त्यांना 50-50 कोटीच्या निधी दिलेली आहे. याच्यापैकी सुतार समाज, लोहार समाज, न्हावी समाज, कुंभार समाज, गुरव समाज, एकंदरीत या महामंडळावर शासनाच्या योजनांचा प्रचार प्रसार करण्यासाठी, समाजाचा सहभाग वाढविण्यासाठी त्या त्या समाजाचे हे जिल्हावार समितीमध्ये प्रतिनिधित्व असले पाहिजे. राज्यामधल्या या महामंडळाच्या संचालक मंडळावर अध्यक्षपदासहित त्या समाजाचे हे प्रतिनिधी असतील तर त्यांनाही कुठंतरी एक संधी मिळेल आणि त्या संधीच्या माध्यमातून या समाजाचा राजकारणामधला किंवा सहभाग वाढेल. यासाठी या महामंडळावर यांना अध्यक्षपदासह सर्व संचालक मंडळाच्या जिल्हावार समितीमध्ये प्रतिनिधित्व मिळाले पाहिजे, ही आमची मागणी आहे. दुसरी मागणी अशी आहे, सारथी महाज्योती प्रमाणे शासनानं या बलुतेदार समाजासाठी यांचं जे पारंपरिक कौशल्य आहे याच्या विकासासाठी विश्वकर्मा प्रशिक्षण व कौशल्य विकासाची एक संस्था तात्काळ निर्माण करणे गरजेचं आहे. आणि या संस्थेच्या माध्यमातून जे काय पारंपरिक समाजाचं जे कौशल्य आहे त्याचा विकास होईल. त्यासोबत या समाजातील जे हस्तकला हे विविध उद्योग आहेत याच्यासाठीच्या योजना राबवण्यात येतील. कारागीर बांधवांना संबंधित अवजारासाठी ज्याप्रमाणे सारथीच्या मोठ्या मोठ्या योजनेच्या माध्यमातून मराठा समाजातील अनेक तरुण हे स्वतःच्या पायावर उभे राहत आहेत, स्वयंरोजगार करत आहेत, त्याच पद्धतीने बलुतेदार समाजासाठी जर विश्वकर्मा कौशल्य विकास व प्रशिक्षण संस्था उभी राहिली तर आमच्या समाजातील जे कारागीर आहेत यांना विविध मशिनरी किंवा काही अवजार यांच्यासाठीच योजना शासनाकडून राबवण्यात येतील. यासोबतच आपली मागणी ही असंघटित कामगार सामाजिक धोरणाविषयी आहे. केंद्र शासनाने जे असंघटित कामगार सामाजिक सुरक्षेचं धोरण राज्याला अवलंबवण्याच्या सूचना दिलेल्या आहेत, यापैकी महाराष्ट्रामध्ये आता असंघटित कामगार सामाजिक सुरक्षा मंडळही कार्यान्वित झालेलं आहे आणि बांधकाम कामगाराचं एक मंडळ आहे. त्याचप्रमाणे या बांधकाम कामगारामध्ये काय होते की बांधकाम क्षेत्रातील विविध क्षेत्रातील कारागिरांना न्याय मिळतो, कामगारांना न्याय मिळतो, परंतु आमचा जो पारंपरिक कारागीर आहे, जो सुतार असेल, लोहार काम करणारा असेल, न्हावी समाजातला कारागीर असेल, कुंभार समाजातला कारागीर असेल किंवा फुलमाळा विकणारा कारागीर असेल, या सगळ्या कारागिरांना सामाजिक सुरक्षेच्या योजना मिळाव्यात आणि यांना असंघटित कामगारांचा दर्जा मिळावा, या प्रमुख मागण्या आहेत. आणि त्यानुसार विविध समाजाच्या विविध मागण्या घेऊन ज्या न्यायोचित असल्या पाहिजे, कुठेही भावनिक मागण्या करून काही उपयोग नाही. आंदोलन उभं करण्यामध्ये एक सामाजिक पार्श्वभूमी लागते. ती सामाजिक पार्श्वभूमी म्हणजे कर्मवीर स्वर्गीय नामदेवराव सुतारांचा 45 वर्षाचा संघर्ष आहे. अगदी बॅरिस्टर AR. Antule, Sharad Pawar साहेब आणि विलासराव देशमुख साहेबापर्यंत विविध शिष्टमंडळाच्या माध्यमातून जे शासनाकडे दिलेले निवेदन आहे त्या निवेदनाचा अभ्यास आपल्याकडे आहे. त्याहीसोबत आपण या 2 वर्षामध्ये विविध माध्यमातून शासनाकडे 2024ला आपण माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या माध्यमातून अधिकृत शिष्टमंडळ घेऊन याच मागण्यावर काम केलेलं होतं. त्यानंतर या मागण्यांसाठी आपला हा 2-2.5 वर्षाचा संघर्ष आज कुठंतरी आपण एका दिशेला घेऊन जात आहोत. या सर्वांच्या पाठीमागची ताकद म्हणजे समाजाची जागृती आहे. या लक्षवेधी आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही शासनाकडे फक्त आपलं लक्ष, आपल्या मागण्यावरचं लक्ष वेधून घेत आहोत, परंतु हा लढा आम्ही थांबवणार नाही. हे आंदोलन झाल्यानंतर महाराष्ट्रामधल्या प्रत्येक तालुक्यामध्ये समाजाची बैठक होईल, प्रत्येक जिल्ह्यामध्ये समाजाचा मेळावा होईल. त्या माध्यमातून हे आम्ही उभं केलेलं आंदोलन समाजापर्यंत पोहोचू आणि समाजाच्या ताकदीवर शासनापुढे हजारोच्या संख्येने आझाद मैदान भरून टाकण्यासाठी जे वाटेल ते कष्ट अविरतपणे, सातत्याने, कोणत्याही परिस्थितीमध्ये पायपीट करून यशस्वी करून दाखवू. आपण सर्वांना शुभेच्छा देतो आणि निश्चितपणे तुमच्या सर्वांवर एक मनापासून विश्वास व्यक्त करून तुम्ही सर्वजण साथ देणार एवढी अपेक्षा बाळगतो. जय विश्वकर्मा, जय क्रांती.